नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना तसेच इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांमध्ये दिव्यांग बांधवांना 1500 रुपये या ठिकाणी मासिक मानधन दिले जाते. या दिव्यांग बांधवांना दरमहा 6000 रुपये पेन्शन व्हावे तसेच त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावे यासाठी आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आले होते. मग त्या आंदोलनकर्त्यांना सरकारतर्फे आश्वासन देण्यात आले आहे. तर मग काय आहे ही बातमी सविस्तरपणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, दिव्यांगांना दरमहा 6000 रुपये पेन्शन, मुलांना मोफत शिक्षण, आझाद मैदानातील आंदोलनकर्त्यांना सरकारतर्फे आश्वासन. या ठिकाणी आपण बघू शकता, मुंबई पुढारी वृत्तसेवाची बातमी आहे. दिव्यांगांना दरमहा 6000 रुपये पेन्शन व दिव्यांगांच्या मुलांना संपूर्ण शिक्षण मोफत करू असे आश्वासन दिव्यांग मंत्रालयाच्या सचिवांनी दिल्याचे संघटनेचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांनी सांगितले आहे. राज्यातील दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यांसाठी दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे आझाद मैदानात सोमवारी आंदोलन झाले. यावेळी राज्यभरातील दिव्यांग आझाद मैदानात एकत्र आले होते. सोलापूर जिल्ह्यातील यशवंतनगर, तालुका माळशिरस दिव्यांग अनाथ व सामाजिक बहुउद्देशीय संस्थेला अनाथ दिव्यांग आश्रम बांधण्यासाठी खडूस येथील शासकीय जमीन गट क्रमांक 801 यातील 40 आर जमीन त्वरित द्यावी. दिव्यांग विकास महामंडळ तसेच समाज कल्याण कार्यालयाकडून दिव्यांग बांधवांना व्यवसायासाठी त्वरित कर्ज वाटप करावे. दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्यावे. दिव्यांग अनाथ बहुउद्देशीय संस्थेला शासकीय अनुदान सुरू करावे. संजय गांधी समितीवर तालुका व जिल्हा या ठिकाणी संघटनेच्या कार्यकर्त्यांची नेमणूक करावी आदी मागण्यांसाठी संघटनेने आंदोलन केले होते. मग या आंदोलनादरम्यान या मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनात अल्ताफ काजी, संपत लोणकर, विजय घोडेकर, नागेश तुरेराव, विजय घोडेकर, प्रकाश कोरडे, अनिता चव्हाण, हनुमान मोठे, राखी पवार, अनिता थोरात, मनीषा पवार यांच्यासह अनेक दिव्यांगांचा सहभाग होता. मग या ठिकाणी दिव्यांग बांधवांना 6000 रुपये पेन्शन व दिव्यांगांच्या मुलांना संपूर्ण शिक्षण मोफत करू असे आश्वासन मंत्रालयाच्या सचिवांनी दिलेले आहे. जे दिव्यांग मंत्रालय आहे त्याचे जे सचिव आहेत त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी संघटनेचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांना आश्वासन दिलेले आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे हे आंदोलन करण्यात आले आणि सरकारपर्यंत यांनी निवेदन दिलेले आहे, यांना आश्वासन मिळालेले आहे. तर मग अशाच सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजनेतील सर्व लाभार्थ्यांनाही 6000 रुपये पेन्शन मिळावे आणि त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावे असे शासनाकडे या ठिकाणी आपण सर्वांनी मागणी करणे गरजेचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, पूर्ण राज्यभरात हे आंदोलन होणे गरजेचे आहे. अशा प्रकारची महत्त्वाची माहिती होती. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.